आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
माझ्या मते देशमुख कांबळे ग्रामपंचायतीने मग दहा लाखाची किट द्यायची होती. किती लाखाची? दहा लाखाची इथं सोलापूरला किट पोहोचवायची होती. मी कुठला देशमुख कांबळ्यातला, मी देशमुख कांबळ्यातला. माझ्या मते माझ्या ग्रामपंचायतल्या ग्रामपंचायत जे सरपंच आहेत ना सुनील देशमुख, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन, बाकीचं कसं करतं मग स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी दहा लाखाची मदत करायची होती. आज नगरपालिकेला का भीक लागली का? भीक लागली का त्या नगरपालिकेला? का झोपले का नगरपालिका अजून भारती? का अधिकारी काय करतो मग? गोट्या खेळतोय गोट्या इथं तुला कळत नाही? आज ठीक आहे, महापूर आले सोलापूरला, तू करतोच इथं म्हणून आज तातडीने.
महाड औद्योगिक क्षेत्र आणि नगर परिषद यांच्यावर थेट सवाल उपस्थित करत नुकतेच भाजप कामगार संघटनेचे कोकण उपाध्यक्ष झालेले नागेश चंद्रकांत देशमुख यांनी विरोधकांना इशारा दिला आहे. दसरा दिवाळीनंतर महाड औद्योगिक क्षेत्रात तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं ठोस आश्वासन त्यांनी दिलं. कोकणातील तरुणांना रोजगाराच्या संधी कंपन्यातून मिळाव्यात यासाठी पहिली सुरुवात माझ्या घरापासून म्हणजेच महाड औद्योगिक क्षेत्रातून होईल असं देशमुख यांनी स्पष्ट केलं. आमचं सरकार आहे, विरोधकांनी कितीही टीका केली तरी काहीही करू शकत नाहीत अशा शब्दात त्यांनी विरोधकांना थेट इशारा दिला. याचवेळी देशमुख यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा मुद्दाही उपस्थित केला. महाड औद्योगिक क्षेत्रातील मोठ्या कंपन्या आणि महाड नगर परिषद मदतीस का पुढे येत नाहीत असा सवाल त्यांनी केला. देशमुख कांबळे ग्रामपंचायतीतून लाखो रुपयांची मदत सोलापूरकरांसाठी दिली जाऊ शकते, मग औद्योगिक क्षेत्र आणि नगर परिषद का मागे राहतात अशी खंत त्यांनी व्यक्त केली. सोलापूरकरांना मदत मिळावी यासाठी देशमुख यांनी केलेले आवाहन आणि इशारा सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार मंडळी, मी मनोज चेंडेकर पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन मुद्दा, नवीन विषय आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य मंडळी, महाड औद्योगिक क्षेत्रामध्ये वारंवार स्थानिक पुत्रांना काम मिळवण्यासाठी, काम देण्यासाठी धडपड करणारे एकमेव व्यक्ती असणार भाजपा पक्षामधले नागेश देशमुख आणि नुकतंच त्यांना पद देखील नवीन मिळालेलं आहे. तर त्याच पदाच्या संदर्भात मी बातचीत करण्यासाठी नागेश देशमुखना थेट भेटलेले आणि नागेश देशमुख देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आणि नागेशजी, मी आपलं स्वागत करतोय माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये. नेमकी आपल्याला पद कोणतं भेटलेलं आहे, काय सांगा?
अं, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अं, मला जे आज मला माझ्या माझ्यावरती आज मोठी जबाबदारी दिली कोकणाची. कोकण म्हणजे रत्नागिरी, रायगड, ठाणा आणि पालघर.
माझ्या पक्षाने माझं काम बघून, माझ्या पक्षाने, माझ्या भाजप पक्षाने माझं काम बघून माझ्यावरती आज मोठी जबाबदारी दिली.
हम्म. हम्म.
आदरणीय आमचे खासदार धैर्यशील पाटील, तसेच प्रवीण भाऊ दरेकर आहेत, तसेच आमचे महाराष्ट्राचे कामगारांचे अध्यक्ष प्रभूजी जाधव साहेब आहेत, कोकण पट्ट्याचे कामगार नेते शैलेशजी पाटील साहेब आहेत. यांनी मला अशी मोठी जबाबदारी दिली की नागेश देशमुख आज काहीतरी करू शकतो आम्हाला.
हम्म.
हे भूमिपुत्रासाठी कामगारी. आता महाड राहिलं नाही, आता महाड राहिलं नाही, महाड एम राहिलं नाही, अखंड कोकण पट्टा हे गावी माझ्याकडे दिले.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी मला काहीतरी काम बघितलं असं म्हणून दिले जबाबदारी. तर जे कोकण पट्ट्याचं जे मला पद दिलंय, एक मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी श्री स्वामी समर्थांना खूप मा- मानतो, अक्कलकोटचे मी सगळे देवा मानतो, मी सगळे महापुरुषांना मानतो, असं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पूजा एक पूजा असते स्वामींची, ती जास्त केली ना त्याचं काही फळ भेटतं.
हम्म. निश्चित.
एक तुमचा कायद्याचा दरवाजा आणि दे- देवाचा दरवाजा,
हम्म.
बरोबर आहे. आज माझे भरपूर अन्याय झालेत, भरपूर अन्याय अन्याय केले आहेत, माझ्या खोटे कसे टाकले, पण कायदा आणि देव, स्वामी समर्थ आणि कायदा, हे जेव्हा दोघे एकत्र येतात ना तर कोणाला काय चालत नाही साहेब हो.
हम्म. हम्म. हम्म.
हे दोन जेव्हा एकत्र येतात ना, एकत्र येतात, कोणा चालत नाही. भले भले अडकलेत, अहो, माझ्या खोटे गुन्हे दाखल केले तो खोटे काय संबंध पण नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
असो हो, त्यांना माझ्या शुभेच्छा त्यांना असू द्या. तर कोकण पट्ट्याचं दिलं मला काम. तर काल आमची मिटिंग झाली, साहेब आले होते, आमचे प्रमोदजी जाधव आले होते, त्यांनी सांगितले मला व शुभेच्छा आहेत.
हम्म.
तसे आपले शैलेशजी पाटील साहेब आहेत, त्यांनी त्यांनी शुभेच्छा दिले.
हम्म.
पण शुभेच्छा देताना मला एक आनंद झाला त्या गोष्टीचा की मला कुठेतरी आज मोठा आशीर्वाद भेटलाय, म्हणून मला काम करण्यासाठी एकदम फ्री भेटलं मला. आज कोकण पट्ट्यामध्ये जे महाड एम I D C आहे, त्यावेळी मी भरपूर कामे केले, मी उपोषण केले, मी आंदोलन केले, मी भरपूर म्हणजे भरपूर कामे केले.
हम्म. हम्म.
तिथं स्थानिकांना प्राधान्य होतं बिलकुल महाडमध्ये. मी स्वतः आवाज उठवला नागेश चंद्रकांत देशमुख, तिथं कोणी आवाज उठवला, मी उठवलाय. माझ्यावरती केसेस दाखल केले होते की ह्याला ह्याला अटक करा. अटक करून काय केलं तुम्ही मला? काय केलं नाही. माझं मी काम करतोय. उलट मला माझ्या भा- भाजप पक्षाने मुख्यमंत्री साहेब असतील, अ, प्रवीण भाऊ असतील, दा- दा- दादा असतील, आता आमचे प्रमोदजी साहेब आहेत, शैलेशजी साहेब आहेत, आज मला मोठी जबाबदारी दिले. आता मी कुणाला घाबरू? आता मी कुणाला घाबरायचं? सरकार आमचं आहे.
हम्म.
काम आम्ही करणार शंभर टक्के. कोकण पट्ट्यामध्ये नागेश देशमुख करणार, मी करणार शंभर टक्के आणि ठोकून करणारे काम आम्ही. फक्त एक दसरा आलाय, दिवाळी आले, त्यामुळे कसं दसरा आणि दिवाळी या देशामध्ये मोठा सण आहे. म्हणजे दिवाळी हा नुसता आपल्या हिंदुस्थानामध्ये नाही, जगामध्ये केला जातो. दसरा पण केला जातो, कारण की आपल्या देशातले काही लोक बाहेरच्या देशामध्ये आहेत ना, साजरा करतात की दसरा करतात, दिवाळी करतात, सगळेच साजरा करतात. म्हणजे ही पृथ्वी कोणाची आहे? ही आपली आहे. ही पृथ्वी कोणाची आहे? ही श्रीरामाची आहे. ही पृथ्वी कोणाची आहे? ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजा राजा महाराज यांची पृथ्वी आहे. यांनी घडवलं. पण एक मी एक एक पिक्चर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजचा पिक्चर बघितला, छावा, एक छावा पिक्चर बघितला. त्या त्या पिक्चरमध्ये काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत, घेण्यासारख्या. छत्रपती संभाजी महाराज जर त्या शिरपूरनी जर गद्दारी केली नसती ना, आज साहेब संभाजी महाराज चाळीस ते पन्नास वर्षात राहिले असते ना साहेब, ती कोणी बोलत नाही. सकाळी झाले बारा वाजले, अजून एक सेकंड बाकी आहे त्या गोष्टीला. अखंड पृथ्वीवरती राज्य झालं असतं, अखंड पृथ्वीवरती मराठा साम्राज्याचं राज्य झालं असतं. म्हणजे हिंदू सगळ्यांचे, मराठा साम्राज्य सगळे हिंदू झाले असते, झालं असतं राज्य. पण नाही ना, आपल्या इकडे गद्दार असतात. म्हणजे आमचे पण आहेत, आमचे पण गद्दारच आहेत. म्हणजे आमच्यात म्हणजे माझ्या गावामध्ये सारे गद्दारच आहेत. की आज नागेश देशमुख एवढा पुढे झाला, आज भाजप पक्षाने एवढी मोठी गावात टाकली, पण पाय खेचत असतात ना, त्यांना खेचायचा खेळ आहे, आपल्याला त्या संबंध नाही. पण दसरा होऊ द्या, दिवाळी होऊ द्या, नंतर काय करायचं करतो ना.
निश्चित निश्चित. आता इथेच मी तुम्हाला दुसरा प्रश्न करतोय. एकंदरीत दसरा होऊ द्या आणि दिवाळी होऊ द्या, नेमकी विरोधकांना कोणता इशारा देत आहेत, काय सांगाल?
बघा साहेब, विरोधक कोण आहे ते सगळ्यांना माहिती, सांगायची गरज पण नाही. हिंमत असेल तर विरोधांनी काम करून दाखवा नागेश सारखं. कोकणपट्टी विरोध करत ना, कोकणपट्टीमध्ये भरपूर विरोध आहेत, ते काम करून दाखवा नागेश सारखं. मी काम सांगतो ना, मी कामं केले नागेश, मी परवडून केले. ज्या महाड एम I D मध्ये मुलींना प्राधान्य नव्हतं, मुलींना सेक्युरिटीसाठी प्राधान्य नव्हतं, पण सीईटी मध्ये स्वतः मी अर्ज दिला. मी स्वतः अर्ज त्या टायमात तटकरे साहेबांनी नेतृत्वाखाली मी अर्ज दिलाय. पण महिला करता ज्या टायमात माझी मुलं गेली, घेतले की मुली मुली घेतल्यात की सेक्युरिटीसाठी आहेत आज गेटवर उभी आहेत, त्यांना मी विचारतो काय प्रॉब्लेम नाही ना, लगेच मला सांगा. आज बीएससी झालेला मुला बीएससी झालेली मुलगा मुलगी आज किती पगार घेते? एक बारा तेरा चौदा हजार रुपये. आज दहावी आणि बारावी पास झालेला बारावी किती सिक्युरिटी एकोणीस हजार ते अठरा, म्हणजे किती फरक आहे. मग तसं नाही करायचं. मला एवढंच कळतं की माझ्या कोकण पट्ट्यामध्ये सगळ्या भूमिपुत्रांना, कामगारांना इथेच नोकरी आहे.
आपल्या आहे ना एम I D C. आता भविष्यात मुख्यमंत्री साहेब किंवा प्रवीण भाऊ असतील, आपले दादा असतील, दादा दादा असतील, हे आणतील ना पोलादपूरला एम I D C आणि येणार भविष्य काळामध्ये. ते प्रत्येकाला महाड महाड, पोलादपूर पोलादपूर या भविष्य काळामध्ये. पण मला मी सांगू इच्छितो काही जायची गरज नाही हो. थोडे दिवस थांबा जरा, एम I D C पोलादपूरला येणार आहे. साहेब पोलादपूरचे बघतो त्या नांगरे फाट्यावरती हो, ते पोरं उभी असतात हो. काही काही नाही हो. काय त्याला पगार सांगा मला, काहीच पगार नाही यांना, खायला खातोय त्याच्यातलं देणं घेणं नाही. पण दसरा होऊ द्या, दिवाळी होऊ द्या, तुळशी लग्न पण होऊ द्या, असं बघू ना आपण काय करायचं एम I D C मध्ये. नुसती महाड एम I D C नाहीये, माझ्याकडे कोकणात जवळ दिले कोकणाची,
पण सुरुवात तुम्ही घरापासून,
घरापासून माझ्या घरापासून करणार,
अगदी महाड म्हणजे महाड औद्योगिक क्षेत्र,
महाडपासून करणार. कारण की रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्यात महाड महाड एम I D C सगळ्यात मोठी. बघा त्यांची परिस्थिती काय महाड एम I D C. बघा तुम्ही जाऊन बघा, मी कुठे बोलत नाही. काय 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 सापडते, काय काय सापडते बघा एम I D C मध्ये. मला काय, पण आमचे मुख्यमंत्री साहेब आज महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत, चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतायत ते. असे मुख्यमंत्री परत महाराष्ट्र महाराष्ट्राला भेटणार नाही, परत भेटणार नाही. त्यामुळे कामगार जे कामगार असतील माझ्या कोकण पट्ट्यातले, त्यांना सगळ्या सांगू इच्छितो, तुमच्या पाठीशी तुमच्या पाठीशी कायदा पण बरोबरच आहे, सरकारही बरोबर आहे तुमच्या, मुख्यमंत्री साहेब पण तुमच्या बरोबर आहेत. फक्त तुम्ही एक घरातनं पुढे बाहेर निघा. हे नागेश देशमुख आंदोलन करणार, उपोषण करणार, तुम्ही घरी बसा, असं करू नका. हे काय मला काय मला काय कामाला जायचं नाही, मला तुमचं बघायचं, तुमच्या पोरांचं भविष्य बघायचंय. आज खेडेगावातले साहेब मुंबईत आणि पुण्यात पोरं निघाले. आता म्हणजे अनेक मित्र मुंबईत परत वापस येतात, वीस हजार पगार असं पुरत नाही आणि पंचवीस हजार पुरत नाही. मुंबईला खाली उतरा, मुंबईला खाली उतरायचं म्हणजे पैसे लागतात, ती परत आली काय करायचं? अहो चाळीस चाळीस वर्षाची चाळीस चाळीस वर्षाची मुलं मुलं आत्महत्या करतायत, मग काय करतायत?
दुर्भाग्य.
ह्या जबाबदारी कोण? सरकार नाही, सरकार नाही. हे जे कंपनी ठराविक कंपनी जे आहेत ना मॅनेजर, हे हे ठराविक कंपनी मॅनेजरच हे सरकार नाहीये. तर एक लक्षात ठेवा, आज मी पत्रकार तुम्हाला माहिती आहे आज खाली काय गेले ते, जेव्हा मी सांगेन तेव्हा तुम्हाला वरती करणार आहे ना. आज मी इथनं मुलाखत देईन तेव्हा महाराष्ट्राला कोकण पट्ट्याला मार्ग करणार आहे ना. मला फक्त हे दिले जाईल. कोकणच्या जेवढ्या कारखान्याच्या एम I D C आहेत आणि महाडच्या एम I D C, एक लक्षात ठेवा, मला हे पद आहे ना, माझ्या पक्षाने मला लोणचं घालून दिलं नाही, जेव्हा दिला मोठी आहे, मला लोणचं काय दिलं नाही, चुकू नका तुम्ही पहिल्यांदा. जे भूमिपुत्रांना कामं द्या त्यांना, त्यांचं काय असेल ते आज किती वेळ लागतो, पंधरा हजारामध्ये अख्खं कुटुंब भागावं लागतंय. तर आई वडील आजार असतो, मुलांचं शिक्षण काय ते भागणार नाही त्या पंधरा हजारामध्ये. त्यामुळं दसरा जाऊ द्या, दिवाळी जाऊ द्या आणि तुमचे लग्न पण जाऊ द्या. साहेब, मी छत्रपती संभाजी महाराजांना मानणार आहे कुठे, आणि जो पिक्चर बघितलं ना ते कसं अंगात शारे सुटतात ते, म्हणून तो अभ्यास खूप, मी छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर बघून तो अभ्यास एवढा केलाय ना, आपली जी भावकी असते ना, भावकी गद्दार नसते. अशी म्हणते की भावकी गद्दार असते, भावकी गद्दार असते. भावकीमधले ठराविक दहा बारा जण गद्दार असतात. समोरचा दुश्मन आपण कधी पण काय करू शकतो, पण भावकीमधला भावकी चांगली असते, पण भावकीमधला तीन चार असतात, त्यांच्या लक्ष टाकण्यापेक्षा त्यांच्या भावकीच्या पण लक्ष टाका. जे भावकीमध्ये असतात ना दोन तीन जण, त्या लक्ष टाका. म्हणून छत्रपती संभाजी महाराज आपले एक विश्वास ठेवला त्यांच्यावरती. पण गद्दारी कोणी केली? शिर्केंनी केली ना गद्दारी. म्हणजे इतिहासामध्ये, मी बोलत नाही, इतिहासामध्ये त्यांनी केले. आज छत्रपती संभाजी महाराज आज चाळीस वर्ष जगले असते तर काय काय करायचं, अखंड पृथ्वीची भगवा भडकला असता ना, हा आपला अभिमान आहे.
एक अत्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली परिस्थिती, एक दुःखद परिस्थिती, महापूरचा सामना सोलापूरकरांना करावा लागतो साहेब. आणि एकंदरीत त्या ठिकाणी जी परिस्थिती झालेली आहे, राहण्यासाठी घर देखील राहिलेलं नाही, गुरं देखील दगावलेले आहेत. तर शेतकरी आणि सगळेच सगळेच नागरिक आज महापुरापासून त्रस्त झालेले आहेत. एकंदरीत मदतीचा हात औद्योगिक क्षेत्रापासून जर सुरुवात झाली तर सोलापूरकरांना मदतीचा हात महाडमधून आणि कोकणामधून देखील मिळू शकतो, याबाबत तुम्ही काय सांगाल?
साहेब, पहिली गोष्ट मी त्याची बातमी बघितली, युट्यूबला येतं सगळं, काही गरज नाही टीव्ही पुढे बसायची आजकाल. पहिली मोबाईल पण काय गोष्टी कळत आपल्याला. पण साहेब मी ती परिस्थिती बघितली, म्हणजे असं वाडे वाडे होऊन गेले, गायांना असे रशी म्हणजे रशी लागली, फागीस लागला, म्हणजे घरं उद्ध्वस्त होऊन गेले, घरात पाणी गेले, शेतामध्ये खड्डे पडले, ते बघितलं मी. असं नाही, पण आमचे मुख्यमंत्री आहेत ना, आहेत ना अजून, ते कामं करतायत, ते चांगले करतात ते कामं, ते स्वतःच साहेब मुख्यमंत्री स्वतः ते बघताय, चौकशी करतायत ना, त्यांना मदत होणारच आहे ना, असं थोडी. पण एक महाडकरांना एक विनंती माझी की ज्या टायमाला मी पण महाडचा मुलगाच आहे, महाडचा रहिवासी, महाडचा मुलगा मुलगाच आहे, एक महाडकरांना एक विनंती आहे की ज्या टायमाला आपल्याकडे संकट आलं होतं महाडमध्ये, म्हणजे एक वीस फूट पाणी, पंचवीस पाणी आलं होतं, त्या टायमाला परिस्थिती आम्ही जवळ बघितली साहेब. आमच्याकडे लाईट नव्हती हो. आम्ही मानगावरनं मेणबत्ती घेऊन आलो अक्षरशः, मेणबत्ती मानगावरनं, एवढी परिस्थिती वाईट होती, लाईटच नव्हती ना. तर महाडकरांना विनंती आहे की सोलापूर, सांगली, सातारा, पुणा, अख्ख्या महाराष्ट्राने महाडला त्या टायमाला मदत केलं होतं. मी स्वतः होतो देण्यासाठी, मी स्वतः होतो. मी माझ्या संघटनेला जी मुंबईला माझ्या मित्रांना सांगितलं की असं असं तुम्ही मदत करा, मी स्वतः माझ्याकडे फोटो पण सगळे झाले, स्वतः मी वाटलेच ते. म्हणजे काय होतं, तीन तीन ते चार आयवा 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 असतो ना ट्रक, आयवा तुला आयवा म्हणतात, आयुष्य म्हणतात, मी स्वतः वाटले मी जाऊन, असं नाही ना. पण माझी विनंती, नुसते महाडकरच नाही, कोकण पट्टा कोकण पट्टा कोकण पट्ट्यातली एम I D C म्हणजे महाड एम I D सीची आता एक म्हणजे एक थोडं सांगतो की Mahad M I D C Mahad M I D सीमध्ये तुम्ही जे अध्यक्ष अध्यक्ष असतील तुम्ही एकत्र बसा, कंपनीवाले किती कंपनी आहेत, एकशे ऐंशी असतील, एकशे दीडशे असतील, दीडशे जाऊ द्या, शंभर तर असतील, शंभर एकत्र बसा. जर एक एक लाख रुपये काढले तर पुष्कळ आहेत. मग तुम्ही ठरवून काय द्यायचं तुमचं बघून ते पुढची एम I D C बघा, कुठली Mangaon M I D C, Kolade M I D C, Wakhan M I D C, असं करत अशा कोकणामध्ये जातील ते. म्हणजे एक मोठी मदत होईल, कारखान्याची मोठी मदत असते. आणि एक लक्षात ठेवा, साहेबांना सगळ्या कारखाने कोकण कोकण पट्ट्याने एम I D C कारखाने सगळे विनंती की खूप मदत करा. तसं माझी जेव्हा वेळ येते तेव्हा कळतो लोकांना. म्हणजे आज वेळ कसं माझ्या लाईफ नव्हती त्या टायमाला, तर मी मेणबत्ती आणायला कुठे गेलो, माणगावला गेलो, म्हणजे कळतं मला मच्छी शहरात असं आज त्यांची काय मर्जी असते, आमचं सरकार बीजी सरकार मदत करतोय तर तो आजच नाही, पण एम I D C काय करतं, एम I D C कारखाने ते काय करतात, तुम्ही मालका श्रीमंत करा ना, मालकाला अजून त्या मालकाला अजून पुण्य लागू शकतो त्या माणसाचं. तुम्ही एकत्र या, तुम्ही एकत्र बसा एम I D C सगळ्यांनी तुमच्या जे मला वाटतं पीठ द्या वगैरे, तांदूळ द्या, गहू द्या, ते द्या, काय तुम्हाला कपडे द्या, काय तुम्हाला काजू बदाम काय द्यायचं त्यांना द्या, पण तुम्ही कोकणातल्या सगळ्या कारखाने एकत्र येऊन तुम्ही बसून त्यांना मदत करा. दुसरी गोष्ट, महाडमध्ये महाड बरोबर माणगाव बरोबर आणि गोरेगाव ज्या ग्रामपंचायतीमध्ये जे सरपंच असतील सरपंच असतील तुम्ही गावाची मिटिंग घ्या, ग्रामसेवकला बोलवा, मिटिंग घ्या, तातडीने निर्णय घ्या त्या गोष्टीचा की बाबा आपल्याला सोलापूरला तातडीने मदत करायची, काय करायचे. भले तुमची ग्रामपंचायत गरीब असू द्या, गरीब असू द्या, पण प्रत्येक घरातला पन्नास पन्नास रुपये काढू शकतो, एवढीच आहे ना, बरोबर आहे. आज देशमुख आम्ही आमच्या ग्राम खूप श्रीमंत आहे. माझ्या मते देशमुख आम्ही ग्रामपंचायतीने मग दहा लाखाची किट द्यायची होती. किती लाखाची? दहा लाखाची इथं सोलापूरला किट पोहोचवायची होती. मी कुठला? देशमुख आम्यातला, मी देशमुख आम्यातला. माझ्या मते माझ्या ग्रामपंचायतल्या ग्रामपंचायत जे सरपंच आहेत ना सुनील देशमुख, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन, बाकीचे कसं करतं मग स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी दहा लाखाची मदत करायची होती. दहा लाखाची किट तर किती, नाहीतर आमचं ट्रान्सपोर्ट गावाची करत मग तुमचं ट्रक द्या, लोकांना फायनल करा कुठलं तरी, त्याला काय काय एका तांदूळ जाऊ द्या, एका गहू जाऊ द्या, डाळ जाऊ द्या, एका मेणबत्ती जाऊ द्या, पाहिजे पाणी जाऊ द्या, बुची जाऊ द्या. दहा लाखाची त्यांनी मदत करायची होती. आज मी थांबून सांगतो मी, दहा लाखाची. एक दिवस आपल्या गावात आयोगात जरी झोपलं काय हे नाहीये, पण त्याला खूप मदत करणं गरजेचं आहे, पण ते ते करू शकत नाही.
आज ते म्हणतात ग्रामपंचायत. आता काय तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, जाऊ दे ते सोडून द्या. पण महाड पोलादपूर माणगाव गोरेगाव ज्या ग्रामपंचायत ज्या आहेत ना आपल्या आपल्या ते ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, तलाठी, ग्रामसेवक, पाटील, तुमचे तंटामुक्त अध्यक्ष एकत्र येऊन तुम्ही बसा की तुमच्या तुमचं गाव काय येणार तुम्ही ठरवा. आणि पिक एक पिकअप ती छोटा छोटी पिकअप घ्या, पिकअप भरून जाऊ दे सोलापूर साईडला. काही विचार करा, एवढी महाड माणगावमध्ये एवढी म्हणजे ग्रामपंचायत सगळ्यांनी एकत्र जर आले ना, सगळ्यांनी जर एकत्र आले आणि ठरवलं ना साहेब, अहो लाईन लागेल. एवढ्या ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आपली नगरपंचायत आहे कोल्हापूरची. आज नगरपालिकेला का भीक लागली का? भीक लागली का त्या नगरपालिकेला? का झोपले का नगरपालिका अजून भारती? का अधिकारी काय करतो मग? गोट्या खेळतोय गोट्या इथं तुला कळत नाही? आज ठीक आहे, महापूर आले सोलापूरला, तू करतोच इथं म्हणून. आज तातडीने तू तिथला प्रशासन हलवायचं होतंस, आम्हाला माहिती ना, आम्हाला आम्हाला सोलापूरला कुठल्या परिस्थितीत मदत करायचे, तुम्ही करताय काय मग? तुम्ही सरकारचे पगार घेता ना, मग कामं तुम्ही करता येत नाही का मग? सरकार हे कोण? जनता. जनतेतनं सरकार तयार केलेलं सरकार. तुम्हाला पगार देतो कोण? जनता देते. पगार देतो कोण? जनता. मग आज सोलापूरच्या सोलापूरच्या तिथं जनतेवरती मोठा प्रॉब्लेम आहे, हा संकट आहे. मग तुम्ही नगरपालिका महाराष्ट्र नगरपालिका झोपले का मग इथं? मग तुम्ही तातडीने कधी पाठवणार मग तुम्ही मदत सोलापूरवाल्यांना? आपली माणसं आहेत ती, महाराष्ट्र आपला आहे, देश आपला आहे. उद्या माझ्या प्रॉब्लेम येऊ शकतो, मग पुस्तक साहेब तुम्ही तुम्ही माझी धाव भावना भागायचं ना, मग आमची नगरपालिका करते. मग नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, आता नगरपालिका इलेक्शन येईल तो भाग वेगळा आहे, पण नगरपालिका अधि जे अधिकारी आहेत तुम्ही झोपले का तुम्ही? तातडीने तुम्ही मदत करा सोलापूरला. भले त्या त्या तुमच्या नगरपालिकेने कर्ज काढा, मोठी नगरपालिका आहे ना, मग किती कोटीची मला माहित नाहीये, त्या नगरपालिका कर्ज काढा तातडीने आणि तातडीने त्यांना पोचवा. माझ्या मते त्यांनी नगरपालिकेने त्या अधिकारी माझ्या मते एक वीस एक पंचवीस लाखाची त्यांनी मदत करायची होती सोलापूरला, पण आम्ही आम्ही झोपलोय, आम्हाला कुठं फोन नाही आला. पण भाजपाच्या नागेश आहे ना, देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता आहे, छोटा कार्यकर्ता आहे, दादांचा कार्यकर्ता आहे, प्रेमळ कार्यकर्ता आहे. मी मी बोलतो ना, जाऊ दे की आवाज उठवला महाडमध्ये म्हणून तरी बाकी झोपले, त्यांना झोपू दे, त्यांना काही जनते देण्या नाही गोष्टी त्या. पण ग्रामपंचायत असतील तुम्ही एकत्र सगळे महाड कोल्हापूर माणगाव गोरेगाव तुम्ही एकत्र या, तुम्ही एकत्र बसा, तुम्ही ग्रामपंचायत ठरवा काय ठरवायचं ते. भले एक पिकअप जाऊ द्या, भले खरं टेम्पो जाऊ द्या, शंभर किलोची गोण जाऊ द्या, पण जाऊ द्या सोलापूर. परिस्थिती वाईट खूप आहे. सरकार आहे, सरकार मदत करते, त्याचा वाद नाहीये, पण आपण एक मानव म्हणून आपण मदत करणार.
आताच आपण पाहिल्याप्रमाणे मंडळी, ह्या ठिकाणी जे कोकण पट्टा औद्योगिक कामगार संघटनेतून जे काही पद मिळालेले आहे उपाध्यक्ष नागेश देशमुख यांना, तर ते त्या पदाचा फायदा देखील स्थानिक पुत्रांना होणार, कारण येत्या दिव दसरा किंवा दिवाळीच्या नंतर जे काही आम्ही करू ते दिसेलच, असा थेट इशारा विरोधकांना देखील देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये जी घडलेली परिस्थिती आहे पुराची, जर महाड किंवा कोकणातून औद्योगिक क्षेत्रातल्या काही कंपनी असतील त्यांनी जर विचार केला तर ठामपणे मदतीचा हात देखील जाऊ शकतो, असं देखील या ठिकाणी नागेश देशमुख यांनी सांगितलेलं आहे. मात्र नागेशजी, आपल्याला मी पुन्हा एकदा अभिनंदन करतोय की आपल्याला जे पद मिळालेलं आहे कोकण पट्टा औद्योगिक क्षेत्रातले उपाध्यक्ष म्हणून, त्याच्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी देखील आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. इथे थांबतोय. मंडळी, पुन्हा एकदा नवीन विषयाच्या माध्यमातून आपली लवकरच भेट घेतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.